मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 6 वाजून 16 मिनटं झालेली आहेत आणि मी बनवतो व्हिडिओ. महालक्ष्मीचं ओकेमध्ये नियोजन झालं आहे आणि महालक्ष्मी उद्या जाणार आहेत. आणि आजचं कामकाज काय नाही मित्रांनो, आज मोटर जळाली, आंब्या खाल्ले, हिरी खाल्ली. मगाशी ते पोरगा आलता गावातला, त्या आंब्यापासून खांद्यावर आणली. हो का, हितवर ह्या लिंबापतवर मी मोटर 5ची मोटर आणली. इथं गाडी लावली होती, त्याला म्हणलं आता भरून आणल्यावर तिकडंच घेऊन ये डायरेक्ट. हो का, मच्छर मोठं मोठं मच्छर येत असलं टब्याचे टब्या. मोहन ते काय करते ते काय माहिती. तर पिन जोडावलं. मोना लाईट नाही का ग तिथं? आणू तेवढी पिन जोड रे बाळा, पिन पिन घरातली तेवढी जोड रे गणपती पसली लाईट येईन माझी. अंधार लागलाय पडाय. अनबाला म्हणलं पिन जोड गणपती पसली. आमची कार्यकर्ते आहे तिथं चांगाळी गँग बरंच आहे. मोनाताई आहे आणि मोनाताई काय करत आहे? मोनाताई साफसफाई करा की हवं थोडी आमची. हा कराटा आणि ते कॅरी बॅग उचल ना, तिथं पेपर ते उचल, झाडून काढा. हरळ नागाड लावलाय का आता? हा रांगोळी पुसा ती दुसरी काढा. आणि म्हणा ते आर ताटातली घाण काढ ग, लय घाण. इकडे ते मी टाकतो माग बघू. एका कडव आण मग अंग खोके कडव रांगोळी आण सगळी झाडून. मग घाण काढा, स्वच्छ करा गणपती पैसे जरा मस्त पैकी. काम सांगणं काम आहे मित्रांनो आपलं. दिसतोय का मी? दिसतोय तराटमध्ये जरा चालू या तराट घेऊन फराट. सायंकाळचं नियोजन आहे घरचं असं टाकाटक खाटाकटमध्ये. आणि मित्रांनो दिवस असा मावळायला गेलेला आहे. एक देखो ऐसा हुआ आहे. आणि काय नाही, झकास मकास चाललंय सगळं आयुष्य. आणि असं आता 2000ला बुरदंड आहे, 2100 2200 रुपयाला मोटरीचा. पण आता मोटर नाही चालू केली तर रान वापसत नाही, त्यामुळे मोटर चालू केले तरच वाड्याला पाणी टाकलं तरच रान वापसते, ते असं होतंय. उद्या फायनली कामाला बाया यायच्या तर रोप खुरपायचे, तुरीतलं गवत काढायचे, तुरीला खाया टाकायचे. तर हिथल्या रोपातलं गवत झालं एक अन दोन माणसांनी काय होणार नाही, वरच्यात बी आहे. 10-15 बाया लावल्या एका दिवसात कांडगं पडत मस्तपैकी. तर रान आज उद्या उद्या मला वाटतंय उद्या का करतो इथलं रान मस्तपैकी जरा खटाखट टाकाटकमध्ये काय येईन तेवढं. पाण्याच्या साईडचं राहून देतो. आज गेलतो बारक्या दाजीचं आमच्या दाजी, बारक्या दाजी म्हणजे आबासाहेब वाघधरे यांचं काकरायला. आणि आलो काकरून, जरा तास 2 तास होतो तिकडं मागाशी. तिकडं काय झालं, मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं ते कला सीन घेण्यात आला नाही. याची तुम्ही दक्षता घ्या. हो का बघा, आहेत किती गावात आहे. हे सगळं बाया लावून काढून घ्यावं लागेल. पाच सात सारेत पण गच्च भरलंय नुसतं. तर काय करता, वरचं झालं आणि एवढं झालं तरी मला तर वाटतं शेंडीनं पाणी पडेल बायांना, कारण की भरपूर गावात आहे मित्रांनो. हो का दिसलं का गच भरल्यात वरून बंदी. वर 13 सारा इथं. मला वाटतंय एक एक बाय बसली तरी खाली दोन आले तरी खाली दोन सारा होते. असा आहे विषय. तुम्हाला नियोजन सांगतोय आज उद्याचं. उद्याचं नियोजन आज सांगण्यात येते ना. उद्या मोटर बी घेऊन येऊन ते पोराला म्हणलंय उद्या भरून दे लवकर. दिन वाटतंय, कारण की आता काय हाफ सीझन आहे, आता काय मोटरी चालू नाही. सीझनमध्ये नाही लवकर भेटत, पण आता भेटतंय लवकर, काय अडचण नाही. माझ्या हाताला काय घाण लागली. हो, ते पोरांनी कचरा टाकाय दिलता तरी म्हणलं माय लागलं का नाकाला? नाही लागलं. त्या पोरांनी कचऱ्याच्या पिशव्या दिले, ते तेलकट होते, त्याला काहीतरी लागलं होतं. माझ्या मी हाताला बघितलंच नाही, घाण होती थोडी. मित्रांनो, चाललंय असं फर्स्ट क्लासमध्ये. आणि आता उद्या जाणार आहे दीदी. आणि उद्या दीदी सगळे गेले की मग काय नाही, बाकाच बाकाच वाटतं लय. सगळी असल्यावर कालवा इकडं तिकडं असलं की मजा येते जरा. सगळी निघून गेल्यावर मग काय नाही, घरगच भरल्यावर आणि घरातनं माणसं गेल्यावर वेगळंच वाटतं जरा. तर काय करता, जाऊन दे आता. जाणारी जात असते, येणारी येत असते, त्यांना गेल्याशिवाय मार्ग आहे का? सणानिमित्त आलती, सणानिमित्त आली, परत चालली माघारी. आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा निरोप घ्यावा. ती म्हण उगच नाही. जाऊ द्या, असं चाललंय. वलाड आहे बरं का रान भरपूर. इथंच ह्या डबक्यात काय माझं डोकं दुखतंय बघा. पाऊस झाला की तर पाणी साचतच आहे, म्हणजे साचत. आणि आधी आमचा काहीतरी करतोय घरी कालवा. आमच्या वहिनी साहेब, दोन्ही वहिनी गेले ते खाली महालक्ष्मी बघायला. मगाशी खाल्ल्या पण बाया आल्या त्या महालक्ष्मी बघायला, ती पण गेल्या महालक्ष्मी बघून. आता गँग आलतं, गँग पुण्याचं गँग आलतं वस्तीचं बरंच, पण काय सकाळी गेली, आत काय मगाशी गेली, सगळी गायब झाली. कसं असतंय, माणसाला बालपणी नसतं, पण मोठं झालं की गॅप चालू होते. त्याच्यामुळे ती जाते ते आपापल्या कामानिमित्त निघून. शाळेत पोरांच्या बारक्या असते ते. अहो, आयुष्याचा प्रश्न असतो मोठा. अवघड आहे मित्रांनो, सगळं सांभाळावं लागते. तिकडे बी यायचं, सगळीकडे थोडा थोडा वेळ दिला की ओके होतंय ना. काय म्हणायचं तुम्हाला? मी आलोय अशा प्रकारे. अनुभवने आमच्या राऊंडअप मारलंय. मला काय वाटत नाही सगळं काँग्रेस जळण म्हणून, कारण की काय बाय जागे हिरवाळले. राऊंड अपनी सगळं काँग्रेस जळत नाही असं लई जणांचे म्हणणं आहे. राऊंड अपनी नाही जळत, मिराय खताने जळतो. काय होतंय काय माहिती. मारले झाले 5-6 दिवस, काय बाय राख झाली, काय बाय झाड जळल्यात, काय बाय झाडांना काय झालं नाही, काय बाय झाड पिवळं पडलं. तुम्हाला दिसतंच आहे की मागाव का. हे रान बी आपल्याला तुरीचं रान, ही आपल्याला रान का करायचंय. आणि बघू तर उद्या तिथलं झालं, खाल्लं झालं. हो काही इथनं इथं ठेवायचं ही खावला, इथं खावला एवढा ठेवतोच आहे. एवढं उद्या एवढं तुरीचं खटाखट बघू आता काय नियोजन होतंय, कसं होतंय उद्याचं. आणि उद्या सकाळनं काय विशेष घडलं तर मग उद्याचं उद्या, आज नियोजन तर उद्याचं नियोजन आज करावं लागते, नाही तर मग कामाचा सगळा बल्या होतोय. काय म्हणायचं तुम्हाला? आणि हो काय झालंय आपलं कसं आहे, Double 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 नाद करते काय का मध्ये झालंय. आणि नसतं मध्ये अवजार हाणलं तर लय राडा झाला असता गावताचा, परसाच्या पुढं काँग्रेस गेला असता. लय काँग्रेस होता, काय सांगू तुम्हाला. तरी मी तसंच काकरून पाळी घालून, काकरून पाळी घालून घालवलाय. आणि आमच्या अनभावची गुरु गेल्यात घरी आता ज्येष्ठ नावमध्ये, आणि आमच्या आका बी आहे तिथं. जाऊन दे आता काय विषय खोल पृथ्वी गोल. आणि इथं काहीतरी बसलंय बघा. अहो काय आहे ते इथं वन दिसतं, ते काहीतरी बसलंय इथं. काय काय बसलंय कळना. काय असं वन आहे तेच काय आहे. जाऊ दे पडले. असं काहीतरी प्राणी प्राणी नाही तर तेच वाटतंय मला तर.
तिथं बसलेलं बी दिसतंय कोणतरी. कोण होतं काय नाही. हो का, इथं बघा तुम्हाला. हो का इथं, हो का इथं, इथं वन दिसतंय. तर जनावर बसलं तर माणूस, पण मी आता आज बघतोय जस्ट नाव मध्ये, माहिती आहे का? काय बसलो तर काय माहिती. इथं दिसतंय वन म्हणून म्हणतोय मित्रांनो तुम्हाला. तिथं त्या माणसाच्या पावलासारखं वन दिसतंय आणि इथं कोणतरी बसल्यासारखं दिसतंय. कोण होतं काय माहिती. मला वाटतंय रात्रीच्याला कोण आलं तर काय नो, काय माहित आता. मोठं रहस्य. जाऊन द्या, कुणी काय आहे ना, आला असेल कोणतरी असं मला वाटायला लागले. कारण तिथं एका माणसाचं वन आहे बघा, आहे कोणतरी. चला, आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं उद्याचं नियोजन मी आजच. चला, मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.